तर बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. हा बघा मस्त आहे बघा. आणि ग्रेव्ही पण जाम भारी झालेली आहे. ही बघा कसा घट्ट रस्सा झालेला आहे. तर इथे मंडळी बघा आपला वावचा वाव फिश आणि शेव शेवगाची शेंग याचा रस्सा मला केले. या चला सूप रेडी झाला. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. चला मंडळी, थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल तर आज म्हणजे नॉनव्हेज खायचा दिवस आहे आणि तुम्हाला माहिती आहे आता श्रावण चालू होणार आहे. आता थोडे दिवसच राहिले श्रावण चालू व्हायला आणि माझा श्रावण महिना असतो. आणि यांनी बघा श्रावण चालू होणार आहे, त्याच्यासाठी माझे काय सोय केलेली आहे तुम्हाला दाखवते. थंबनेल बघून तर तुम्हाला समजलं असेल काय सोय केली ती. तर चला तुम्हाला दाखवते आजची मेजवानी दाखवते तुम्हाला. चला तर बघा मंडळी आज काय काय आणले मी. आज याई काय काय आणले दाखवते. हे फक्त मी आणले माझ्यासाठी, म्हणजे मला फक्त मच्छी खूप आवडते. आता श्रावण महिन्यात काय माहिती आहे ना तुम्हाला, उपवास तर उपवास आणि मच्छी फक्त मी एकटीच खाते. तर माझ्यासाठी मी स्वतः वाव आणले जाऊन आणि ह्यांनी चिकन आणले, म्हणजे लॉलीपॉप आणले आहेत आणि मटण आणले. हे बघा कांदा किती खायचं तेवढं खा बोलते. आणि आपला हा काय गटारीचा ब्लॉग नाही आहे, हा आपला म्हणून टाईम आहे गटारीचा, आपला दुसरा ब्लॉग येणार आहे. तर हे बघा लॉलीपॉप आणलेत माझ्यासाठी, मटण आणल्यात, मटण आणल्यात नाही आणले मटण. हे बघा तो आता मटण बनवणार आहे ना. मला आहे ना याचा याच्यात आहे ना शेकटाची टी शेंग टाकून रस्सा करायचा आहे याचा. आणि मटणासाठी दोन कांदे कापले आहेत आणि ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे, कारण की आपल्याला सगळ्याला वापरता येईल. तर चला आता पहिला मटण बनवायला घेते. इथं ठेवलेला आहे भात आणि इकडे कांदा शिजत ठेवला आहे, म्हणजे मटणात टाकायला खोबरा वाटलेला आहे आपला. तर चला ब्लॉग कंटिन्यू राहा आजचा. बघा आज काय काय बनवणार आहे दिवसभरचं. आता सकाळी मटण बनवणार आहे, संध्याकाळी लॉलीपॉप आणि वावीचा रस्सा आताच बनवणार आहे. चला आता बनवताना तुम्हाला दाखवते मटण. चला चला आता आपण मटण घालूया मंडळी. अख्खा गरम मसाला आहे बघा टाकला. आता टाकूया कांदा आहे बघा, मस्त मटण बनवलं आहे. बघा तेल थोडा कमी आहे, तेल टाकते जरा थोडासा. कांदा टाकले मंडळी, तर कांदा शिजायला जाम टाईम लागेल. कांदा शिजल्यावर तुम्हाला दाखवते मी कसं मटण बनवते. चला तर चला कांदा झालेला आहे. आता अद्रक लसणाची पेस्ट केलेली आहे बघा, टाकूया. मी अद्रक लसणाची पेस्ट शिजली ना मस्तपैकी आपण मसाला मारूया आपला आगरी. बघा श्रावण आलेला आहे जवळ, खाऊन घ्या तुम्ही पण. हे बघा, चांगला शिजू द्या पण, मग आपण याच्यात मसाला हळद टाकू. चला आता धनिया पावडर टाकते बघा मस्त. आणि गॅस बारीक ठेवायचे आहे आणि हळद टाकू मस्तपैकी. चला या खायला. थोडीशी टाकली हळद, हे बघा. गॅस त्याला थोडी फास्ट करते म्हणजे आपल्याला तो मटण शिजायला. हे बघा, असा घालून घ्यायचा हळद आणि धनिया पावडर. हे बघा, आता टाकूया आपला आगरी मसाला, घरगुती आगरी मसाला. मसाला कोणाला पाहिजे तर सांगा, आमच्या घरी मसाला आहे. मी आणि मसाला विकते मी, आपल्याकडे आहे. पावसाळ्यात कोणाला लागला तर सांगा मसाला. तीन चमच मसाला टाकलेला आहे. आता काश्मीरी मसाला टाकूया. हळद आणि मसाला आमच्या घरी आहे. हे बघा काश्मीरी मसाला. गॅस बारीक करता येतात, थोडा मसाला शिजले पाहिजे त्याच्यात. हे बघा, आणि थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे. चांगला मसाला शिजून घ्यायचा आहे. थोडासा पाणी टाकायचं आहे मसाला शिजायला. गॅस फास्ट केलेली आहे. अजून थोडासा पाणी टाकायचं आहे गरम. बघा कशी ग्रेव्ही झाली बघा. आणि आपल्याला याच्यात टाकायचं आहे गरम मसाला. गरम मसाला नाही टाकला मी, चिकनचा गरम मसाला आणलेला आहे. हे बघा टाकला. पुन्हा आता आपण आता याच्यात आपला मटण मस्त टाकूया. चला मटण टाकते आता मी. हे बघा, या खायला. चांगला मस्त खालून वरून भाजून घ्यायचं आहे आणि याला जवळजवळ जाम टाइम लागेल शिजायला. हे बघा, पुरी पाहिजे होती याच्याबरोबर खायला. मला पुरी आवडते मटणाच्या बरोबर, पण बघू भाकरी सांगितले त्यांना मी. पाच मिनटं झाकण देऊन ठेवूया, मग याच्यात गरम पाणी टाकू आपण मस्त. आता टाकू आपण याच्यात पाणी. हो, चमचा असा याच्यात बुडवलेला होता मी. आणि आपल्याला अर्धा एक तास लागेल आता शिजायला. याला मीठ टाकायचं आहे, मीठ विसरले विसरले ना म्हणजे मीठ वरतीच टाकायचं असतं.
हे बघा मीठ. तर चला मंडळी, आता शिजल्यावर तुम्हाला दाखवीन मी. चला तर इथे मंडळी बघा आपला वावचा वाव फिश आणि शेव शेवगाची शेंग याचा रस्सा मला केले. हे बघा माझ्यासाठी काय केले मी, मस्त शेंग टाकून भारी केले वाम फिशचा रस्सा. चला आता हे शिज याच्यावर टाकलं म्हणजे तसंच टाकले सेम अद्रक लसणाची पेस्ट, टॅमॅटो टाकलेला आहे आणि आपला मसाला हळद आणि याच्यामध्ये वाटण टाकायचं थोडा. तर चला आता उकळी आल्यावर तुम्हाला दाखवतो, पण मटण शिजते तुम्हाला दाखवते. तर बघा मंडळी इथं आपला मस्त शिजत आहे. काय माहिती आहे ना तुम्हाला, आणि इथे काय शिजते तो माहिती आहे ना तुम्हाला. मटण शिजायला किती टाईम लागतो बघते, थांबा. आई पाणी पडला, एक हातात मोबाईल आहे ना. हे बघा दोन्हीकडे शिजते, भात वगैरे झालेला आहे, मटणच आपला राहिले फक्त. हे बघा शिजला नाही अजून, मग आपण बटाटे टाकू याच्यात शिजल्यावर. चला होऊ द्या. तर मंडळी आता मटण शिजलेलं आहे, तर आपण याच्यात टाकूया बटाटी. चला हे बघा मटण शिजलं आहे, आता बटाटे टाकली. बटाटे शिजल्यावर आपण टाकूया वाटण. चला तर वाम फिश शिजायला आलेलं आहे मंडळी. आता याच्यात खोबरा टाकते आणि आता गॅस बंद करते. चला आणि मटण शिजायला टाईम आहे खूप, आताच बटाटे टाकले बघा वाफ निघते गरम. तर चला मंडळी वाम फिश झालेलं आहे, मस्त वाटण टाकलेलं आहे आगरी आपला. तर चला आता झाकण देऊन ठेवते आणि या जेवायला मस्त. तर मंडळी बघा मटण झालेलं आहे, आता आपल्याला खोबरा टाकायचं आहे. बटाटा पण झाले, तुम्हाला दाखवते आहे बघा. थांबा जरा सगळं एक साईडला करू दे. हे बघा बटाटा झालेला आहे. चला आता आपण टाकूया खोबऱ्यातला टाकूया, पहिला कांदा टाकूया. बघा कांदा वाटले मी, कांदा वाटले बघा मस्त घट्ट रस्सा वेल असा, आपली आगरी मेजवानी आहे मस्त. बघा मस्तपैकी. तर आता कांदा टाकले तर कांदा टाकले तर एवढी घट्ट ग्रेव्ही झाली बघा. आता आपल्याला वाटण टाकायचं आहे. बघा वाटण आपला बघा, तुम्हाला किती घट्ट पाहिजे तसं तुम्ही टाकू शकता नारळ. मी आता मस्तपैकी असं चमचमीत केलेलं आहे बघा. आता बारीक गॅस ठेवते. आता कोथिंबीर टाकते, आपले झालेली आहे मटणाची रेसिपी मस्त.
चला मटण रेडी झाला, या खायला. चला हे बघा आता कांदा लिंबू कापते मस्तपैकी, जेवण वाढते सगळ्यांना जरा. तर बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. हा बघा मस्त आहे बघा. आणि ग्रेव्ही पण जाम भारी झालेली आहे. ही बघा कसा घट्ट रस्सा झालेला आहे. हा बघा मटण, हा बघा मस्त शिजलंय. चला आता पाच मिनिटं झाकण ठेवते, मग यांना सगळ्यांना जेवण वाढते पारसला आणि कांदा लिंबू कापून घेते. हे बघा मंडळी, दोघांना जेवण वाढते. भाकरी विकत आणलेले आहेत तर आणि मस्त तरी पण आलेली आहे. तुला पारस काय पाहिजे? मांस. हा बघा पारसला मांस देते. बटाटा हा बघा पारसला वाढलंय, आता यांना देते. मस्त ग्रेव्ही झाली. आता दुपारी वाजलेत, एक वाजलेत. यांना देते, यांना काही बी चालतं, असं काही नाही. मांस दे ये दे. हे बघा लागल्यावर घेतील परत. चला मस्त गरमागरम वाफा निघतात बघा. चला या जेवायला मंडळी, चला मंडळी या जेवायला. चला जेवून घेते बघा. वाव फिश, शेंग, मटन, भाकरी. चला जेवते मी आता. चला आता नंतर दुपारी भेटते तुम्हाला. तर चला मंडळी, तुम्हाला बोलेल मी दुपारी व्हिडिओ कंटिन्यू करीन जेवल्यावर, पण टाईम भेटला नाही. मी आता मार्केटला गेलेली. आता पारस बोलला मला चिकन सूप बनवायचं आहे, बोलते चिकन सूप पाहिजे. मग त्याच्यासाठी चिकन आणायला गेलो मार्केटमधून, भाजी आणल्या, कोबी आणला, कांद्याची पात, चिकन सगळं आणला. दाखवा तुम्हाला. हे बघा सूपसाठी एवढा आणला सामान, त्याला चिकन आणला. बघा पसारा आता पडले परत, सगळा आणला. तर सगळा पुदिना वगैरे सगळं साफ करते. चला नंतर तुम्हाला भेटते. आणि चिकनला सगळा दुपारीच काढून ठेवला मी, तुम्हाला दाखवला नाही. तर चला जेव्हा तले ना तेव्हा तुम्हाला दाखवेन. चला तर चला मंडळी, आता वाजले साडेसहा आणि लाईट गेली आमची, एक तास झाला. मला बनवायचं होतं, जेवण बनवायचं होतं आणि तुम्हाला कंटिन्यू करायला भेटत नाही कारण की अंधार आहे पूर्ण. बघा हा कुंजा बघा बसले लाईट. चला लाईट आल्यावर तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे. या आता चिकन बनवत आहेत आणि पारसा सूप बनवत आहेत. बनवल्या तुम्हाला नक्कीच दाखवीन मी. तर चला दाखवते चिकन बनवते. आवाज येते ना तुम्हाला, खलबत्त्यात जे असतात ते चिकन बनवतात. सकाळी मटण बनवतात, आता चिकन बनवतात. चला बनवतात ना तेव्हा तुम्हाला दाखवते मी. चला लाईट नाही पण डिम लाईट आहे. तो असतो ना का बलतो, लाईट गेलं मस्त तो लावले तिथे किचनमध्ये. चला हे बघा चिकन आणले, आता बनवतो चिकन आहे. लाईट नाही मंडळी आमची, बघा अंधार. आणि इथे चिकन सूपला बघा हे करून ठेवलेलं आहे.
लसूण चेचताना बघा, भाज्या कटिंग केल्यात सूपला, लसूण चेचला.
सूप ठेवा नाही.
लाईट नाही त्याच्यामुळे काय दाखवू शकत नाही. चला नंतर लाईट आल्यावर तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करते मी, तरी पण दाखवते थोडंसं चिकन बनवतो तेव्हा तुम्हाला. चला मी सकाळी मटण बनवलेलं आणि वावीचा बाबा तर कंटाळा येते करायला. लॉलीपॉप बीचं तलायचे आहेत. या बघा कुंजा बघा काय करतो रे. हा आले. चला मंडळी नंतरला भेटते. बघा लपला चिकन बघा सुक्का, लाईट नाही दिसत नाही बघा. चिकनही बनवले बघा, शिजला नाही अजून. चला लाईट आल्यावर सगळं दिसेल सगळं तुम्हाला. तर मंडळी लाईट नाही बघा, पूर्ण काळोख हे बघा, पूर्ण काळोख चिप झालेलं आहे. आणि लॉलीपॉप पण तळायला घेतलेले आहेत आता. आता काय तुम्हाला दाखवू शकत नाही मी. चला ये पोरांना भूक लागली. आता साडेआठ वाजले तर लाईट येत नाही, साडे साडेसहाला गेले, लाईटीचा पत्ता नाही. तर चला नंतर आता मी बघू, आता नंतरला व्हिडिओ कंटिन्यू करेन नाही तर स्टॉप करेन. चला तर चला मंडळी आता जस्ट लाईट आहे, साडेआठ वाजले आणि पसारा बघा किती पडले किचनमध्ये. लाईट नव्हती तर. आणि लॉलीपॉप मी कालोखातच तळत होती, आत्ताच लाईट आली, साडेआठला लाईट आली. तर पारससाठी लॉलीपॉप करते बघा. हे बघा पारससाठी लॉलीपॉप आणि जाम पसारा पडला. लाईटने आता सगळं साफ करते. साडेसात सव्वा सहा वाजल्यापासून लाईट गेली ती बघा. आता पारसला लॉलीपॉप देते खायला. आणि बघा सूपसाठी कटिंग केलेलं होता. हे बघा सूपसाठी कटिंग केलेलं तसंच तसंच आहे. आता बघते, आता करते हे. चला चिकन सुक्का केलेला होता बघा, अर्धा खाला, थोडासा हाय. चला आता लॉलीपॉप देते पारस. पारस लॉलीपॉप खाते आता बघा घेतलेत. चला आता मोबाईल चार्जिंगला लावते मंडळी, चार्जिंग नाही आहे. चला तर आता सूप बनवायला घेतले बघा यावी. पाणी उकळते आता टाकायला सूपमध्ये. बघा लॉलीपॉप खायला आता सूप बनवताना मस्तपैकी गरमागरम सूप बनवलं यावी. आता बघा लॉलीपॉप खाले बघा, मस्त सूप बनवले यावी, चिकन सूप बघा. या मंडळी खायला. गॅस फास्ट आहे ना, फास्ट आहे. चला आता पारसला देते मी. चला आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? सूप पिताना तुम्हाला दाखवते मी. चला या, चला सूप रेडी झाला. खाली बाबा दिला थोडासा सूप. आता आम्ही पिताव, जेवणार नाही आज, हेच खायचा बस. या चला मंडळी या सूप प्यायला. या बघा सूप प्यायला मस्त गरम गरम. चला श्रावण चालू होते आता, लास्ट हा सूप बनवते. चला या सूप प्यायला, त्यानंतरला भेटते तुम्हाला.
तर चला मंडळी, आता सूप पिऊन झाले आणि पोट भरला. तर वाजलेत रात्रीचे साडेनऊ आणि लॉलीपॉप परत यांच्यासाठी तलत ठेवलेले आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, कुंजासाठी आणि यांच्यासाठी तलत ठेवले परत, कारण की ते दोघाही खाले नाही. कुंज मा जेवला ना तो, आता भूक लागली त्याला, पहिला चिकनची जेवला. तर सूप पिऊन झाला मंडळी, आता सूप पिला ना, आता एक कुंजासाठी लॉलीपॉप तळल्यात मी, दोन यांना दोन कुंजाला. हे बघा, मगाशी ते त्यांना पाहिजे होतं यांना. हे बघा, चला आता एक तळून घेते आणि देते मी. तर आता जेवणाने माझं पोट भरला. तर चला, कसा वाटला आजचा ब्लॉग मंडळी? श्रावण चालू व्हायच्या अगोदर यांनी माझी मस्त सोय केली. बघितलं असेल तुम्ही, मटण, लॉलीपॉप आणि सूप बनवलं माझ्यासाठी आणि मी माझ्यासाठी मस्त वावीचा रस्सा केला. चला असंच नवीन नवीन व्हिडिओला भेटू, कारण की श्रावण महिन्यात तुम्हाला आपला नॉनव्हेज बघायला भेटणार नाही. चला बाय.